हा, असं काय अशी करीत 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 करा, अशी अशी करीत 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 असं यायचं आणि मग माझ्याकडे यायचं. बघा इकडून अशी शूटिंग केली किती क्लिअर येते बघा, इथून करायची.
चालू केलं.
केलं केलं. आता काय सुद्धा करू नका, फक्त शूटिंग करा, फक्त कॅमेरा धरा. हां, नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये पडत असलेल्या पावसाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये दादा कोंडकेंचे एक गीत गाणार आहे आणि ह्या आनंदामध्ये प्रत्येकाने आनंद घेणं गरजेचं आहे. तो आनंद असा: वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ. तुरीच्या शेंगा लावत्यात भेंगा, लपलाई भैमुंग भिकरा, मधी वाटान बघ वळवळ, पाणी ठेम ठेम गळ. अरे ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ. म्हाताऱ्यालाच भरलंय तळ, पाणी ठेम ठेम गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ. नमस्कार. रील.